उपवास म्हटला की काय बनवावं हा हे मोठं टेन्शन असतं. साबुदाण्याची खिचडी बनवायची की बटाट्याची भाजी बनवायची हा मोठा एक प्रश्न निर्माण होतो. तर आज आपण ह्या प्रश्नाचं उत्तर उपवासाचा चाट बनवून देणार आहोत. तर त्यासाठी इथं घेतलं आहे मी बाऊलमध्ये पाणी आणि बटाटा. तर बटाट्याची सालं काढून घ्यायची आहेत आणि त्याचे असे मोठे मोठे तुकडे करून घ्यायचे आहेत. स्लाईस करायचे नाही आहेत, मोठे मोठे जाड जाड तुकडे करून घ्यायचे आहेत. जरा दोन तीन प्रकारे आपल्याला ही कृती करायची आहे, त्यामुळे थोडं मेहनतीचं काम आहे, पण एंड रिझल्ट जो आहे ना तो मस्त आहे. तुमची तारीफ, तुमचं कौतुक नक्की होईल अशा पद्धतीने आपल्याला हा रिझल्ट मिळणार आहे. तर अशा सगळ्या बटाट्यांचे तुकडे करून घेतलेले आहेत आणि ते स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. ओके, पाण्याने स्वच्छ धुवून घेतल्यानंतर एक कापड अंथरून त्यावर हे बटाट्याच्या चकत्या व्यवस्थित सुकवून घ्यायच्या, म्हणजे पाण्याचा अंश त्यामध्ये ठेवायचा नाही. तर अशा पद्धतीने व्यवस्थित सुकवून घ्यायच्या. जर आता ह्या चॅनलवर आहे ना एक महत्त्वाची माहिती सांगते तुम्हाला की वेगवेगळ्या उपवासाच्या रेसिपीजसुद्धा आपण अपलोड केलेल्या आहेत, तर त्या तुम्हाला आवडत असतील. म्हणजे वरीच्या पिठाचा दहीभात, सॉरी वरीच्या तांदळाचा दहीभात असेल किंवा फिंगर चिप्स असतील उपवासाचे, अशा नवीन नवीन रेसिपीज आहेत. चॅनल बघा, चॅनल जर तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. ओके, तर आता मी काय केलं, आता आपल्या कृतीकडे वळू ना आपण. तर बटाट्याचे जे चकत्या आहेत ह्या तेलामध्ये सोडल्यात. इथे आपण अर्धवट उकडून पण घेऊ शकतो, पण आज मी इथे तळताना दाखवते. सत्तर ते ऐंशी टक्के आपण तळून घ्यायचे आहेत ह्या ज्या बटाट्याचे तुकडे केलेले आहेत ते, नाहीतर मग सत्तर ते ऐंशी टक्के उकडवून त्याचे तुकडे करून घ्यायचे. तर अशा पद्धतीने हा बटाटा रेडी झाला आहे. त्यानंतर एका ताटामध्ये घेऊन आता ही जरा किचकट आहे बघ, हळू करायची प्रोसिजर आहे. थोडा दाब द्यायचा आणि असा त्याला त्याला ना असं ठेचायचं आहे, थोडंसं ठेचायचं आहे, पण फार ठेचायचं नाही आहे. असा फार ठेचलं की फसाक होईल त्याचा, फसाक नाही करायचा, असं सावकाश काम करायचं आहे. आणि असे सगळे तयार करून घ्यायचे अगोदर, एक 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 करायचे नाही, तर आपल्याकडे जेवढे आहेत बटाटे ते करून घ्यायचे. तर तुम्ही म्हणाल हे काय नवीन नवीन दाखवतात आणि काय करत बसतात, टाईमपासची कामं नाही ती, पण ना ह्याच्याने खूप फरक पडतो बरं का. की पुन्हा आपल्याला कडकडीत तेलामध्ये हे सोडायचे आहेत बटाट्याचे तुकडे जे आपण असे ठेचले होते.
आणि खूप छान असे क्रिस्पी तळून घ्यायचे आहेत. म्हणजे पाणीपुरीच्या पुऱ्यांचं म्हणजे शेवपुरीच्या चपट्या पुऱ्या आहेत ना, त्याचं हे काम करतात. एकदम क्रिस्पी आणि कुरकुरीत होतात हे बटाटे. ह्याच्यामध्ये नुसतं मीठ मसाला टाकून खाल्लं ना तरी पण खूप छान लागतात. अशा पद्धतीने हे बटाटे तयार झालेले आहेत चाटसाठी. बघा कसा कुरकुर कुरकुर आवाज येतोय ना. तर चला असेंबल करूया, म्हणजे आपण चाट लावूया. तर त्यासाठी बटाटे लावले, त्यावर खजूरची चटणी टाकली, गोड चटणी आहे खजूर आणि गुळाची. त्यानंतर ही कोथिंबीर आणि मिरचीची तिखट चटणी, कोथिंबीर मिरची मीठ अशी, फेटलेलं गोड दही, त्यानंतर जिऱ्या पावडर थोडीशी चवीसाठी, त्यानंतर लाल तिखट पावडर आहे, त्याच्यामध्ये खडा मसाले नाही आहेत, आणि वेफर्स. इथे आपण शेव वापरणार नाही तर वेफर्स वापरायचे आहेत, आणि डाळिंबाचे दाणे. पुन्हा दुसरा लेअर लावायचा. आता इथं लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट अशी आहे की जे पदार्थ आपण खात नाही उपवासाला किंवा आपल्या उपवासाला चालत नाहीत ते सरळ सरळ स्किप करून टाकायचे यातून. ओके, तर अशा पद्धतीने सगळे लेअर लावून घ्यायचे आणि बघा दिसायलाच खूप टेम्पटिंग अशी ही डिश दिसते आहे. जर तुम्हाला आवडली असेल तर तुमच्या प्रतिक्रिया नक्की सांगा. तुम्ही करून बघितली असेल तर तुमचा अनुभव नक्की शेअर करा आणि तुमच्या मैत्रिणींना, मित्रांना चॅनलची रेसिपीज शेअर करा. तर बघा ही recipe तुम्हाला आवडते का? छान असे टेम्पटिंग उपवासाचा चाट तयार आहे.